नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शेतकरी पुत्र Atul Shitole. मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण गोठा व्यवस्थापन, जनावरांचं चारा नियोजन आणि कालवड व्यवस्थापन या तीन गोष्टींवर जर व्यवस्थित प्रमाणात लक्ष दिलं तर तुम्हाला यश हे हमखास मिळू शकतं. त्याच अनुषंगानं अतिशय महत्त्वाच्या आणि दुग्ध व्यवसायाचा जो पाया म्हटला जातो ते म्हणजे कालवड व्यवस्थापन, याच विषयावर आज व्हिडिओ बनवतोय.
तर मित्रांनो, पाहू शकता आपल्याच फार्मवरील ह्या नवजात कालवडी की त्याचं संगोपन आम्ही यशस्वीरित्या करतोय.
तत्पूर्वी मित्रांनो, जे चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दैनंदिन जीवनामध्ये दुग्ध व्यवसाय करताना मला जे काय अनुभव येतात ते चॅनलच्या माध्यमातून प्रामाणिकपणानं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करतोय. तर मित्रांनो, आजचा विषय हा महत्त्वाचा विषय म्हणजे कालवडींचं संगोपन कशा प्रकारे करावं, आजची कालवड ही भविष्यामधली गाय ही कशी तयार करावी, ती तयार करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी, कोणकोणतं नियोजन करणं गरजेचं आहे, याच अनुषंगानं मित्रांनो व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, माझ्या मागं पाहू शकता तुम्ही, माझ्या फार्ममध्ये मी या कालवडींचं संगोपन चालू केलेलं आहे. एक तीन वर्षापूर्वी आपण कालवडींचं व्यवस्थापन चालू करत होतो, त्याच्यावर जास्त लक्ष दिलं, कारण कालवड हाच दुग्ध व्यवसायामधला पाया आहे. त्याच्यावर जर आपण नीट काम केलं, त्याच्यावर जर आपण नीट व्यवस्थित लक्ष दिलं तर भविष्यामध्ये तुम्हाला एक ते दीड लाखाची गाय साधारणतः दोन वर्षाच्या आतमध्ये तयार होते. तर मित्रांनो, सुरुवात कशी करावी? तुम्ही ज्यावेळेस तुमच्या गायीला सिमेंट भरता त्यावेळेस जातीवंत वळूचे म्हणजे एच एफ किंवा हाय क्वालिटीच्या गाईचं वळूचं सिमेंट भरणं गरजेचं आहे. त्यामुळं काय होतं, तुमच्या गोठ्यामध्ये जी पैदास होते ती चांगल्या प्रकारची पैदास होते. आणि ज्यावेळेस पैदास झाली त्यावेळेस सुरुवातीला काय करा, आपल्या डोक्यामध्ये एक फिट लक्षात ठेवा की त्याच्यापासून तुम्हाला की चांगल्या प्रकारची आपल्याच गोठ्यामध्ये आपल्याच फार्ममध्ये एक चांगल्या प्रकारची गाय तयार करली पाहिजे, या प्रकारे तुम्ही डोक्यात ठेवा. आजकालचे मित्रांनो शेतकरी काय करतात, दोन तीन लिटर करता गाई म्हणजे कालवडीकडे लक्ष देत नाही. त्यामुळं काय करायचं, सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस गाय खाली होते वेती त्यावेळेस जी कालवड असते, जे छोटंसं गोंडस बाळ असतं तिचं गाईचं, तर तिला काय करा, सुरुवातीला एक पाच ते दहा मिनटं जन्मल्यानंतर तिची नाळ कापा. साधारणतः शरीरापासून दोन इंचापर्यंत तिची नाळ कापा. नंतर त्याला आयोडीन लावा, कारण जंतुनाशक त्यामध्ये पसरणार नाही याची काळजी घ्या. नंतर मित्रांनो, तिला आपल्या गाईच्या म्हणजे आईच्या समोर गाईच्या समोर मनसोक्त चाटून द्या, कारण चाटल्यानंतर शरीराचा जो ताणतणाव आहे गाईचा कमी होतो आणि जार पडण्यामध्ये मदत होते. नंतर मित्रांनो थोड्या वेळानंतर काय करा, गाईचा जो चीक असतो तो त्या वासराला मनसोक्त पिऊ द्या. त्यामुळं काय होतं, जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती कालवडीची चांग चांगल्या प्रकारे निर्माण होते. म्हणजे नवजात वासराची रोगप्रतिकार शक्ती, अँटीबॉडीज त्याच्या शरीरामध्ये त्या चिकातून मिळतात आणि चांगल्या प्रकारे तयार होतात. मित्रांनो माझा वैयक्तिक अनुभव सांगतो. एक ते दोन ते तीन वर्षापूर्वी पंजाबमधून काही गाया भरल्या, त्या म्हणजे बाहेरच्या शेतकऱ्यांकडून विकत घेतल्या, पंजाब हरियाणावरून गाया आणल्या, तर त्याचा रिझल्ट फार काही मिळत नाही. आणि ज्यावेळेस आपल्याच शेता फार्ममध्ये आपण कालवडींचं गायांमध्ये रूपांतर करतो तर एक साधारणतः तिचं असं असतं की इतर गायांच्या तुलनेत, विकतच्या गायांच्या तुलनेत त्याचा मेंटेनन्स खर्च, त्याचा आजारपण हे साधारणतः पन्नास टक्के कमी असतं. कारण सभोवताली घरच्या वातावरणामध्ये ती गाई मिक्स झालेली असते, कालवड चांगली वाढलेली असते, वातावरणाशी तिने मिळून मिसळून घेतलेलं असतं. त्यामुळे ह्या गोष्टीवर लक्ष देणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपली कालवड साधारणतः एक महिन्याची होईल, ती वा-, छोटंसं वासरू, त्यावेळेस तिचं जे शिंग शिंगनळ्या असतात, म्हणजे छोटीशी शिंग वर आलेली असतात, तिला काय करा, डॉक्टरांच्या सल्ल्याने ती शिंग बुराळून घ्या. त्यामुळं काय होतं, गाई देखणी जी कालवड आहे ती देखणी दिसते. नंतर काय करा मित्रांनो, आणि भविष्यामध्ये आपण मुक्त संचार गोळा गोठा केल्यानंतर ज्या शिंगाच्या गाया असतात त्या त्यापासून इतरांना त्रास होतो, त्यामुळे तिची शिंग बुराळणं खूप गरजेचं आहे. नंतर मित्रांनो काही दिवसानंतर तुम्ही जंतुनाशक औषधं तयार करा, कारण गाय छोटी वासर आहे ती तिचं पोट डंबारतं, नंतर अस्तव्यस्त केस वाढतात. नंतर असं मित्रांनो रिझल्ट आहे, कालवडींवर जर लक्ष नाही दिलं तुम्ही व्यवस्थित तर साधारणतः पंचवीस ते तीस कालवडी <clears throat> शेतकऱ्यांनी नीट व्यवस्थित लक्ष नाही दिल्यामुळं त्याच वेळेस त्या हे होतात, म्हणजे एक्सपायर होतात. तर त्याकरता काय करायचं, सुरुवातीच्या काळामध्ये नीट व्यवस्थित लक्ष द्या, स्वच्छ जागेमध्ये ठेवा. नंतर साधारणतः एक महत्त्वाचा विषय, एक आठवडाभर त्याला चीक पाजा. नंतर एक दुधाच्या वजनाच्या क्षमतेनुसार, म्हणजे कालवडीचं जे वजन आहे त्याच्या क्षमतेनुसार त्याला काय करा तुम्ही, एक साधारणतः पहिल्या दिवशी तीन लिटर, सकाळी तीन लिटर, संध्याकाळी तीन लिटर एक महिना दूध पाजा. नंतरून दुसऱ्या महिन्यानंतर महिन्यामध्ये दोन लिटर दूध पाजा आणि तिसऱ्या महिन्यामध्ये एक लिटर दूध पाजा. तीन महिने झाल्यानंतर फार काही दूध पाजायची गरज नाही. नंतर काय करा मित्रांनो, तुम्ही त्याला एक छोटासा सेपरेट कंपार्टमेंट करा की जमीन जसा आम्ही या कालवडींसाठी कंपार्टमेंट केलेला आहे तसं छोटासा कंपार्टमेंट करा, म्हणजे सेपरेट जागा करा. कारण त्याच्यामध्ये त्याच्या शरीराचं मोकळ्या वातावरणामध्ये मुक्त संचार छोटीशी जागा केल्यानंतर त्याच्यात त्याची वाढ ही झपाट्यानं होतं. नंतर काय करा का मित्रांनो, मिनरल मिक्सचर चालू करा. मिनरल मिक्सचरमध्ये काय होतं, काही शरीरवाढीसाठी जे घटक असतात ते ते मिनरल मिक्सचरमधून गायांना मिळतात, म्हणजे त्या कालवडींना मिळतात. असं नियोजन करा मित्रांनो की साधारणतः पंधरा महिन्याच्या आतमध्ये ती कालवड माझावर येणं गरजेचं आहे. नंतर काय करा, ज्यावेळेस माझावर येईल त्याला चांगल्या प्रकारचं सिमेंट भरा. नंतर काही कालानंतर ते कालानंतर नंतर तिची चांगल्या प्रकारची पैदास निर्माण होईल अशा प्रकारे काम करणं गरजेचं आहे. सांगायचं तात्पर्य इतर एवढंच मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी कालवडी संगोपनावर अजिबात लक्ष देत नाही. ते काय करतात, विकतच्या गाया घेण्याचा प्रयत्न करतात, पंजाब हरियाणाला जातात, काही मार्क मार्केटमध्ये जातात. त्या ठिकाणी त्यांना काय होतं, अविश्वासाच्या गाया भेटतात. त्यापासून दुग्ध व्यवसाय वाढवणं ही शाश्वती देता येत नाही. त्याच दृष्टिकोनातून मित्रांनो प्रयत्न करत राहा. तर मित्रांनो, मी आता माझ्या फार्मवर दरवर्षी असं एक टार्गेट ठेवलेलं आहे की दहा जातीवंत म्हणजे हायब्रिड एच एफ प्रकारच्या कालवडी पैदास करून त्याची गायी निर्माण करण्याचे आहे. आता म्हणजे माझ्या फार्मवर आहे, मी शंभर टक्के त्याच्यावरच काम करतोय. कारण कसं आहे, साधारणतः दहा कालवडी सांभाळल्या तर एका वर्षाच्या दीड वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला दहा बारा लाख रुपये त्या कालवडींपासून सहजरित्या तुम्हाला मिळू शकतात. यामध्ये काम करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर आता मी तुम्हाला काही गोष्टी दाखवतोय, आम्ही आमच्या फार्ममध्ये कालवडींचं कसं व्यवस्थापन केलेलं आहे, चला तर पाहूया. या ठिकाणी पाहू शकता ही नवजात कालवड आहे. ही साधारणतः मित्रांनो तुम्ही पाहू शकता ही चारच महिन्याची कालवड आहे. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो चारच महिन्याची कालवड आहे. चांगली तिची शिंग बुराळून घेतलेले या ठिकाणी पाहू शकता. ह्या इतर कालवडी पाहू शकता तुम्ही, प्रत्येक कालवडीचे आम्ही शिंग बुराळून घेतलेले आहे. त्यांच्यासाठी असा सेपरेट कंपार्टमेंट केलेला आहे, कारण त्यांची वाढ व्यवस्थित प्रमाणात व्हावी, एकमेकांच्या साहाय्याने त्यांचं हे चांगलं व्हावं, त्या दृष्टिकोनातून असं सेपरेट कंपार्टमेंट करून घेतलेले फक्त हे कालवडींसाठीच. तुम्ही पाहू शकता ही सगळ्या कालवडी सेपरेट कंपार्टमेंट. त्यांना सु-, सुरुवातीच्या तीन महिन्यापर्यंत त्यांना या फार्ममध्ये आपण आणत नाही, सेपरेट कंपार्टमेंट पण करतो. अं, सुरुवातीच्या काळामध्ये काय होतं, ते जन्मल्यानंतर आपण त्यांना सेपरेट बांधतो. इकडल्या साईडला पाहू शकता आपण सेपरेट बांधलेलं आहे. ती कालवड जन्मलेली आहे, तिला सेपरेट बांधलेलं आहे, हो का, सेपरेट बांधलेलं आहे, तिचं शिंग पण बुराळलेलं आहे. आता तीन महिने झाल्यानंतर तिला या कंपार्टमेंटमध्ये सोडायचं. मग मित्रांनो एक खरं सांगतो, दुग्ध व्यवसाय जर तुम्हाला यशस्वी करायचा असेल तर कालवड संगोपनावर लक्ष देणं खूप गरजेचं आहे, कारण आजची कालवड ही उद्याची गाय म्हणून संबोधलं जातं. त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं खूप गरजेचं आहे आणि तेच प्रयत्न मी सातत्याने आणि कंटिन्युअसली करत राहतोय.
बाकीचाही फार्म दाखतो. ह्या सगळ्या कालवडी त्यांची गाय म्हणून आपण या फार्मवर निर्मिती केलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, जवळून दाखवतो. हिची शिंग शिंग बुरळलेली आहे. बघा या कालवडी चांगल्या देखणे सुंदर आणि नवजात एच एफ क्वालिटीच्याच कालवडी, एच एफ चांगल्या सिमेंट भरून या कालवडी आपण निर्माण केलेल्या आहेत. तर मित्रांनो, दुग्ध व्यवसायासंबंधी जर तुम्हाला अजून काही माहिती पाहिजे असेल तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दैनंदिन जीवनामध्ये दुग्ध व्यवसाय करताना मला जे काही अनुभव येतात ते या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.